रीना, ओ रीना.
आले आले.
पाय व रीना, आला वाटते त्यो.
माहित आहे ना हो तिले.
काऊन हो रीना, तू आराम नाही केला का? थकल्यावानी दिसत आहे.
नाही हो, आज गडी नाही आला ना, म्हणून मीच गाई म्हशीची दूध काढत होते. आपल्याला त्या इंदुजा महिला मिल्क प्रोड्युसर कंपनीला दूध पोचवायचे आहे ना.
हो, तुले काम जास्त होते का? पण तुले तर माहित होतं ना, तू शिकली सवरली हाय, मग तुने शेतकरी नवरा का केला?
भाजीपाला, दूधजन्य पदार्थ यासारखे जीवन आवश्यक बाबीचा निर्माता हा शेतकरी आहे. म्हणून शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा मानला जातो. म्हणून तर मला नेहमी असं वाटायचं की माझा नवरा हा शेतकरीच असावा.
लक्ष्मी, हे पाय व, इंदुजा महिला मिल्क प्रोड्युसर कंपनी, याच्यामुळे आपल्या गावातल्या सर्व महिलांना रोजगार मिळाला आणि आपल्या दुधाला योग्य भावही मिळाला.